हाय फ्रेंड्स, मी तुमची लाडकी वेदिका. खूप दिवसांनंतर आज आपण भेटत आहोत ना. चला तर मग आज आपण जाऊया यात्रेला. आणि हे ठिकाण आहे माझ्या डॅडाच्या मामाचं गाव पापळवाडी येथे. आम्ही पापळवाडीत गेल्यावर सर्वात पहिले गेलो ते तेथील खंडोबा मंदिरमध्ये. हे मंदिर खूप जुने असून या मंदिराचे बांधकाम दगड आणि लाकडामध्ये आहे. यात्रेमुळे मंदिर फुलांनी छान सजवलेले होते. मंदिरामध्ये खंडेराय, देवी म्हाळसा आणि देवी बानाई यांच्या खूप मोठ्या आणि छान अशा मूर्त्या आहेत. तिथे दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढच्या ठिकाणी. त्यामुळे यात्रेला खरोखरच शोभा येते. ते ठिकाण म्हणजे सर्वांचा आवडता असा बैलगाडा घाट. आम्ही घाटात गेलो तेव्हा घाट पूजन चालू होते. बैलगाडा शर्यत पाहता पाहता संध्याकाळ झाली. तिथून आम्ही गेलो माझ्या मोठ्याच्या घरी. यात्रेमुळे घरांच्या बाहेर छान छान रांगोळ्या काढल्या होत्या.
तिथेच एक जॅकफ्रूट ट्री होता. त्याला खूप छोटे छोटे जॅकफ्रूट लागले होते. दिसले ना तुम्हाला? तेथून आम्ही गेलो यात्रेतील खरेदी व खाऊ गल्लीमध्ये. मोठ्या मोठ्या मॉलमधील स्टॉलपेक्षा हे छोटे स्टॉल मला खूप आवडले. येथील वस्तू खूप छान आणि स्वस्त होत्या. इथे जम्पिंग जॅक, मिकी माऊस आणि स्काय राईड अशा खेळण्यासाठी खूप गोष्टी होत्या. खरोखरच गावाकडील यात्रेत एक वेगळीच मज्जा असते. तिथेच आम्ही यात्रेतील सर्वांची आवडती ओली भेळ आणि खट्टा मिठ्ठा गोळा खाल्ला. गावच्या यात्रा आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.